सांगली शिक्षण संस्थेच्या श्रीराम रामदयाळ मालू हायस्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साही वातावरणात संपन्न झालं. या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये मराठी पाऊल पडते पुढे हा कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सौ जोशी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून करुण नाटिका, मराठी गीत यावर ताल धरत नृत्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी आपापल्यातील कलागुणांना वाव द्यावा तसंच विद्यार्थ्यांना रंगमंचावर येण्यास प्रवृत्त करणं यासारखे अनेक उद्देश ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन करत असल्याचं संयोजकांनी सांगितलं.
आज आमचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम साजरा होतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना उत्तम वाव मिळावा म्हणून त्यांना आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो. आजच्या विविध गुणदर्शनाची खासियत म्हणजे आज आपलं संपूर्ण मराठी बाण्यावरती आधारित मराठमोळा असा मराठी पाऊल पडते पुढे असा एक कार्यक्रम आहे.
मालू हायस्कूलच्या स्नेहसंमेलनामध्ये आपण जो विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेतला तोच मुळी मराठी पाऊल पडते पुढे या नावानं मराठी संस्कृतीला चालना देणं, त्याचा विकास करणं हे एक मोठं उद्देश होतं. आणि बाहेर जे चालले सध्याच्या युगामध्ये त्याला फाटा देऊन संस्कृतीच्या दृष्टीनं विचार करून मुलांच्या कलागुणांना वाव देणं हा आमचा उद्देश होता आणि त्यानुसार हा कार्यक्रम घेतला.
विद्यार्थ्यांच्यामधील कलागुणांना वाव मिळावा, वेगवेगळ्या कलाविष्कार सादर व्हावेत, वैज्ञानिक वृत्ती वाढीस लागावी, त्याच पद्धतीनं चित्रकला आणि इतर कलांचा आविष्कार मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत व्हावा या दृष्टीनं आपण या स्नेहसंमेलनांचं आयोजन केलेलं आहे.
सुद्धा गेले दोन दिवस स्नेहसंमेलन सुरू आहे. आज मराठी पाऊल पडते पुढे हा अतिशय हृदय आणि एक नवीन संकल्पना असलेला कार्यक्रम आता सुरू झाला आहे.
यावेळी संस्थेचे संचालक श्री अरविंदराव मराठे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पाठारे मॅडम, कार्याध्यक्ष शिराळकर, शाळा शिक्षण समितीचे अध्यक्ष श्रीराम कुलकर्णी यांच्यासह शिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी प्राजक्ता पुजारी व कुमारी मेधा दांडेकर या विद्यार्थ्यांनी केलं.
अंधाराच्या गुहेमध्ये बिजलीचे खेळ, पहाटेची लाली संधी प्रकाशाची सांज, पहाटेची लाली संधी प्रकाशाची सांज, शुभ्र.
एस बी एन मराठीसाठी प्रकाश सूर्यवंशी, सांगली.